काय पाहिजे? खाऊ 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 गलीच्या घरी. समोर पिल्लू ह्या साईडने चालत घेऊन जायचं काय चालत? हां, मी चालतच घेतली होती 2-3 वेळा पहिला. ह्या साईडने चालत घेऊन जाऊया ब्रिजवरनं, आहे की नाही? संभव, तुला सांगायचं राहिलं माहिती आहे का, त्या दिवशी पिल्लू आहे ना पिल्लू, मी लवकर आणलं होतं रे इथं इकडं बाहेर फिरायला, बरं का. तर ना बाहेर फिरायला. पिल्लू खाली उतर बाळा, चल चला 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 चला. तिकडं नाही, तिकडं नाही, तिकडं नाही, इकडून इकडून चल, इकडून इकडून ह्या साईडने चल, ह्या साईडने चला चला चला. तर पिल्लू संभव, पिल्लू मोठमोठ्या किंचत होती. पिल्लू ना पिल्लू मोठमोठ्या किंचत होती, किंचत होती, घाबरली होती की. संभव पण नाही बाबा, आता अवघड आहे. हॅलो नमस्कार, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? कुठे चाललात तुम्ही? निलेश दादा कुठे नाही, इथं आले बघा बाहेर, बरं का. जरा मोबाईलमध्ये नेट पॅक नव्हतं तर नेट पॅक म्हटलं टाकावे. पिलो बरं का, हे बघा नेट पॅक टाकावं म्हटलं. चल ओके. हिला लय मजा वाटते बाहेर, लय मजा वाटायला लागली हिला, बरं का. पिशवी आहे हातात, पिलू आहे, संभव आलाय आतूकडून आजच. चल ए चल, संभव चालतोय पुढे. पिलू थांब. अरे निलेश दादा तुम्हाला दाखवायचं आहे, थांबा बघत बसा. पाणी सोडलंय धरणाचं बरं का, नदीला, नदीला पाणी नव्हतं ना ह्या, तर बघा पाणी सोडलंय. ऑनलाईन करायचं ना मग, नाही ना ऑनलाईन, ऑनलाईन सांगायचं कुणाला करायला, एवढं लांब यायला झालं मला बघा. आणि बघा इकडं पाणी सोडलं, तुम्हाला दाखवते, बॅक कॅमेरा करते. हे बघा पाणी नव्हतं अजिबात नदीला ना, आता बघा सोडलंय धरणाचं पाणी, बरं का. हे बघा पाणीच नव्हतं अजिबात नदीला, त्या साईडने दिसेल बघा. चल पिलू, हाय ताई, हाय दादा, नमस्कार. कसं वाटतंय सांगा कोकणचं वातावरण बरं का? नक्कीच कमेंट करून सांगा. हां, म्हणून नको जाऊ. मला वाटलं ते दुसऱ्या गावाला पाठवत असतील पाणी. <laughs> हो काय निलेश दादा? बरं बरं. हे बघा, नाही पाणी धरणातलं पाणी सोडलंय बरं का. त्या धरणाने तो धरण भरला ना एकदम, नाही पाणी सोडलं ना तर मग ते फुटला तर पूर्ण गावच जाईल. असलं एवढं धरणात पाणी येत्या बरं का, सगळं होऊन जाईल. ए नीट पकड. आणि आहे इथं हॉटेल होणार आहे आता, हॉटेल होते बघा. तिकडून आली मी चालत चालत, तिकडून आली चालत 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 तिकडून आली बघा बरं का. नेटच नाही नव्हतं, नेट पॅकच नव्हता म्हणून लाईव्ह पण नाही घेतली दुपारपासून. तर कमेंट करा. चला तुला उचलून घेऊ, पण उचलून घेऊ ये. पिल्लू माझी आहे ना, तर काय विचारा नाही. चल दुसऱ्या गावाला दुष्काळ आहे ना त्यामुळे पाठवत असतील. शी हा घाण पाणी किती जाते, सगळं घाण बिण टाकतात तिथं नदीत बाकीचे लोक वगैरे येऊन. कसले झालंय बघा माझा अवतार. थांबलो इथं, गाड्या चालू आहेत बघा. संभव आलाय बघा हातूकडून. संभवचं तोंडला हसतंय. <laughs> हट्टीपणा करते, हट्टीपणा. पाहिजे ती गोष्ट घ्यायची म्हणजे घ्यायची, असलं आहे संभवचं बरं का. संभव मागे सरक, गाडी जाऊ दे आता. चला संभव चल, संभव चल. तर कमेंट करा सगळ्यांनी. निलेश दादा, सगळ्यांचं तुमचं झालं का चहा पाणी? चहा वगैरे झालं का सांगा कमेंट करून बरं का. नाही का अजून?
तुम्ही आता घरी गेल्यावर करताना चहा पाणी? हो, करते ना. घरी गेल्यावर करते ना चहा पाणी. तुम्हाला आता इकडून दाखवते बघा, ह्या साईडने आलो आम्ही बरं का. निलेश दादा, बहीण दमली तुमची बरं काय. पिलू चालायला मागत नाही बघा अजिबात, पिलूला उचलून घ्यावं लागतंय. हा बघा पाणी, बॅक साईडला कॅमेरा फिरवते. इकडं आलोय. हे बघा किती घाण आहे आणि अजिबात पाणी नव्हतं. मध्ये मी लाईव्ह घेत होते तेव्हा अजिबात नाही. आज पाणी सोडलं, आता मगाशी सोडलंय पाणी. आता पक्ष्यांना वगैरे पण छान वाटत असेल, आहे की नाही? सगळ्यांना खूप छान वाटत असेल. पाणी पाणी म्हटल्यावर माणसाचं जीवन आहे की नाही? <laughs> पाणी म्हणल्यावर जीव की प्राण. खायला नसेल तर चालेल, पण पाणी पाहिजे पहिला. बाहेर कुठे गेला ताई? बाहेर आले जरा फिरायला. नेट पॅक संपलेला माझा, म्हणून नेट पॅक मारायला आली बाहेर. राजू दादा हाय, नमस्कार. पाणी सोडलंय आता बाबा, सरळ घेऊन खालपून पाणी चाललंय. लाईक केला आहे, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. चला, पाणी आले नदीला, अचानकच पाणी. हा नाही जाणार. हा वरून धरणाचं सोडलं असेल, पण अजिबातच नव्हतं पाणी ना. हां हो, ओपन धरण आहे, धरण ओपन आहे तो बरं का, म्हणून पाऊस पडायच्या अगोदर पाणी सोडून दिले त्यांनी, पाणी खाली करून टाकलं आहे, नाहीतर बाबा आले अवघड आहे त्या धरणाचं. ओपन धरण आहे, त्या दरवाजे नाही आहेत त्या धरणाला, म्हणून पाणी अगोदरच सोडून टाकलं आहे. आता पाऊस चालू होईल ना, म्हणून थोडं थोडं पाणी सोडत असतील. हळू जा, दम लागलाय की ताई? हो लागलाय ना, हिला घेतले ना पिलूला उचलून, त्यामुळे दम लागले.
Bye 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 bye. पिल्लू चालायला लागले तरी चालत नाही आहे बघा अजिबात. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चला बाय बाय, चालू आहे आता घरी बरं का. भेटू नंतर, नंतर घेते लाईव्ह थोड्या वेळाने. थोड्या वेळाने लाईव्ह घेते. तर चला सगळ्यांना बाय बाय. बघ उड्या मारती, बघितलं काय कशी उड्या मारते. हां हो हो उड्या. चला तर बाय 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 बाय.